जर तुम्ही नवीन चपात्या शिकत असाल किंवा बनवत असाल तर सुरुवातीला काय होतं की आपलं चपात्या बनवण्याचं स्पीड खूप कमी असतं आणि अशा वेळी आपला गॅस पण खूप वाया जातो आणि चपात्या बनवताना आपला वेळसुद्धा खूप जातो. तर अशा वेळी ह्या ट्रिक्स वापरून तुम्ही अगदी पटकन चपात्यासुद्धा बनवू शकता. तर आजची आपली पहिली टिप अशी आहे की आता घरामध्ये आपल्या वायपर हा असतोच, पाणी घालवण्यासाठी बाथरूमचं गॅलरीतलं वगैरे हा आपण ठेवत असतो. तर ह्याचा यूज आपण दुसरासुद्धा किचन क्लिनिंगमध्ये सुद्धा खूप म्हणजे घराच्या भरपूर गोष्टी क्लीन करण्यासाठी ह्याचा यूज करू शकतो. घरामध्ये असे सॉक्स असतात की ज्याची म्हणजे जे जुने झालेले असतात किंवा थोडेफार फाटलेले असतात ते आपण घालण्यासाठी यूज करत नाहीत. तर असे सॉक्स आपल्याला दोन घ्यायचे आहेत आणि ह्या वायपरला असं लावून घ्यायचं आहे आणि आता एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. आता यामध्ये कोणतंही डिटर्जंट किंवा कोणतंही क्लिनिंगचं लिक्विड तुम्ही टाकून मिक्स करून घेऊ शकता. आणि आता हे तयार केलेलं पाणी आहे ते तुम्ही सॉक्सवरती असं लावून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला कोरडी धूळ भिंतीवरची वगैरे साफ करायची असेल तर त्या ठिकाणी पाणी लावायचं नाही, तर कोरडे आहे असे सॉक्स तुम्हाला यूज करायचे आहेत, त्याच्याने तुम्ही साफ करू शकता. आणि आता बघा किचनच्या टाईल्स वगैरे ह्या चिकट होतात, तर ह्या पटकन साफ करायची ही एक खूप छान पद्धत आहे. तर ह्या किचनच्या टाईल्स आपल्या हाताला येत नाहीत, म्हणजे जो वरचा भाग असतो तो, मग त्यावेळी त्यामुळे काय होतं की हे आपण साफ करायचं साफ करायचं म्हणून असंच राहून जातं आणि नंतर त्या खूप चिकट होतात. पण ह्या वायपरच्या मदतीने तुम्ही आठ दिवसातून किंवा पंधरा दिवसातून एकदा जरी अशा पद्धतीने क्लीन केलं तर त्या टाईल्स तुमच्या अजिबात चिकट होणार नाहीत आणि कमी वेळात ते तुम्ही नंतर क्लीन करू शकता, अजिबात वेळ द्यायची गरज नाही. तसेच तुमचं पी यू पी वगैरे कोणतंही क्लिनिंग असेल ते सुद्धा याच्याने तुम्ही क्लीन करू शकता. फक्त या ठिकाणी हे सॉक्स ओले यूज करायचे नाही, तर कोरडे सॉक्स आहेत तेच यूज करायचे. तर फार छान ह्याचा यूज तुम्ही क्लिनिंगसाठी करू शकता. तर आता नेक्स्ट टिप आपण अशी आहे की आता बघा ज्या कोणत्या मुली नवीन स्वयंपाक शिकत असतील तर त्यांना काय होतं की त्यांचं चपात्या करण्याचं स्पीड कमी राहतं. मग अशा वेळी काय होतं की चपाती लाटायची, भाजायची अश आणि यामध्ये खूप वेळ जातो, मग गॅस आपला बराच वाया जातो. तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे की हे असे आता किती चपात्या करायच्या तेवढे सगळे उंडे तुम्हाला अगोदर तयार करून घ्यायचे आहेत. आणि नंतर काय करायचं की अशी आता घडीची चपाती करायची असेल तर ही ट्रिक तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तर अशा पद्धतीने घडी बनवून घ्यायची चपातीची आणि याला आता पीठ लावून थोडंसं अगदी लाटून घ्यायचं. तर एका बाजू जसं दोन्ही साईडनं आता दोन वेळाच लाटून घ्यायचं आणि आता हे तुम्हाला एक ह्या चपात्या म्हणजे आता फोल्ड केलेली ही जी घडीची चपाती अशी साईडला ठेवून द्यायची. तर आता प्रत्येक उंड्याला तुम्हाला असं प अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं, यामध्ये थोडंसं पीठ टाकायचं. सुकं पीठ टाकल्यामुळे काय होतं की आपली चपाती छान फुगायला मदत होते, त्याच्या लेयर्स छान पडतात. तर अशा पद्धतीने ह्याला फोल्ड करून घ्यायचं आणि थोडंसं अगदी लाटून तुम्ही साईडला ठेवून देऊ शकता किंवा आहे असे जरी घडी ठेवून दिली तरीसुद्धा चालू शकता. आता तुम्हाला जसं सोपं पडेल त्या पद्धतीने ठेवून द्यायचं. आणि सगळ्या प चपात्या आता जे उंडे राहिलेले आहेत त्याच्या मी अशा घड्या करून घेतल्या आणि नंतर तुम्हाला मग हे असं लाटून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही घडीची चपाती बनवत नसाल, नुसत्या म्हणजे आपण रोट्या बनवतो त्या पद्धतीने बनवत असाल मग तर मग ह्याची काही गरज नाही, पण घडीच्या चपातीला थोडासा वेळ जातो. मग अशा पद्धतीने जर ह्याच्या घड्या तुम्ही करून ठेवल्या आता नंतर गॅस एकदा चालू केला की पटापट तुम्ही सगळ्या चपात्या म्हणजे चप दुसरी चपाती भाजायच्या अगोदरच तुमची पोळपाटावरची चपाती लाटून तयार होते. मग तुम्हाला गॅस कमी जास्त सुद्धा करावा लागत नाही आणि तुमचा गॅस म्हणजे रिकामा जाऊन एकतर गॅस रिकामा राहिला तर तेलाचा तवा असतो आणि तो गरम होऊन ला खूप लाल होतो, नंतर घासायला सुद्धा वेळ जातो. आणि पहिली चपाती तव्यावर टाकत असताना काय करायचं की ह्याला सगळीकडे असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि तवा गरम व्यवस्थित गरम असावा, जास्तही गरम नसावा किंवा कमीही गरम नसावा. मग काय होतं की पहिली चपाती जरी गॅसवरती आपण तव्यावरती टाकली तर ती अजिबात चिटकत नाही आणि आपली पहिली चपाती खराब होत नाही, तर व्यवस्थित अशी भाजली जाते. तर बघा ती चपाती भाजेपर्यंत आता हे आपण तयार करून ठेवलेलं होतं, याला आतमधून तेल लावून वगैरे, तर आता अजिबात ह्याला लाटायला वेळ जात नाही. मग तुम्ही भाजत भाजत हे असं लाटून पण घेऊ शकता. तर ह्या प ट्रिकने तुम्ही चपात्या बनवल्या तर अगदी कमी वेळामध्ये म्हणजे तुमचा निम्मा वेळ वाचू शकतो. जिथे तुम्हाला चपात्या बनवण्यासाठी तीस मिनटं लागत होती तो ते आता तुम्ही पंधरा मिनिटामध्येच काम करू शकता. तर बघा दुसरी चपाती भाजायच्या आत आपली पहिली पोळपाटावरची चपातीसुद्धा लाटून तयार होते. आता ज्यांचं स्पीड जास्त आहे त्यांना हे करायची काही गरज नाही, पण जे कोणी नवीन स्वयंपाक शिकत असेल त्यांना चपात्या करायला थोडासा वेळ जातो, तर त्यांच्यासाठी ही ट्रिक उपयोगी पडते. तर आता पहिली चपाती जर आपण डायरेक्ट पोळीच्या डब्यात जर अशा चपात्या ठेवल्या तर काय होतं की त्याला गरमी गरम चपात्या एकदम टाकल्यामुळे डब्यात घाम सुटतो आणि पहिली चपाती ओली होते, मग ती खाण्यासारखी राहत नाही. मग अशा वेळी रोजची एक चपाती आपली पहिली वाया जात असते. तर आज तुम्हाला काय करायचं आहे, टोपल्यामध्ये असं एखादं कॉटनचं रुमाल ठेवू शकता तुम्ही आणि यावरती ह्या चपात्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने एक चपाती भाजेपर्यंत लगेचच ही दुसरी चपाती लाटून होते. अगदी कमी वेळामध्ये ह्या झटपट चपात्या तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून पाहत आहात हे पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडला असल्यास चॅनलला एक लाईक जरूर करा. तर बघा पहिली चप म्हणजे आपली तव्यातली चपाती भाजायच्या अगोदरच ही चपाती लाटून होते. तर सगळ्या चपात्या अगदी दहा मिनिटांमध्ये माझ्या करून झालेल्या आहेत. आणि आता चपात्या थोड्याशा थंड होऊ द्यायच्या आपण. अशा ही जी चपात्याची जे टोपलं असतं आपण यूज करतो जे पारंपरिक आहे, यामध्ये काय होतं की चपात्याला घाम वगैरे अजिबात सुटत नाही आणि आपली चपाती खराब होत नाही म्हणजे ओलसर होऊन. तर थोडंसं सुकू द्यायचं, चपात्या थोड्या पसरून ठेवू शकता तुम्ही असं. आणि थोड्या वेळानं काय करायचं की मग तुम्ही पोळीच्या डब्यामध्ये ह्या चपात्या ठेवू शकता. मग काय होतं की त्या चपात्या पण तुमच्या मऊ राहतात आणि चपात्या आता ह्यातली वाफ सगळी निघून गेलेली असल्यामुळे ह्याला पाणी म्हणजे घामसुद्धा सुटत नाही आणि चपात्यासुद्धा तुमच्या ओलसर होत नाहीत. बघा पै पहिली चपातीसुद्धा अगदी व्यवस्थित होते. आणि मग अशा पद्धतीने तुम्ही ह्या डब्यामध्ये ठेवून आता याच्यावरती झाकण ठेवून देऊ शकता, म्हणजे ह्या चपात्या पण तुमच्या खूप वेळ मऊ राहतात. तर अशा पद्धतीने चपात्या बनवण्याची ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता बघा आपण पनीरची वगैरे अशी कोणतीही ग्रेव्हीवाली भाजी करताना टोमॅटोचा जास्त यूज करत असतो, पण टोमॅटो जास्त जर झालं तर त्या काय होतं की भाजीला थोडासा आंबटपणा येतो.
तर तुम्हाला काय करायचं आहे, टोमॅटो कट करताना ह्यातल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे तुम्ही जी ग्रेव्हीवाली भाजी बनवता ती अजिबात जास्त आंबट होत नाही. तर यातल्या आपण बिया सगळ्या काढून घेतल्यामुळे आणि ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर ह्या बिया काढाव्याच लागतात. आणि तुम्ही पनीरची भाजी करताना जे वाटण तयार करता त्यात आपण काजू तर घालून वाटत वाटत असतो, पण थोडंसं पनीरसुद्धा घालायचं, याच्याने भाजीला छान चव येते. आणि फ्रेश क्रीम घरामध्ये नसेल तर दुधावरची तुम्ही ही साय अशी चमच्याने काढून ती छान फेटून घेऊ शकता. आणि फ्रेश क्रीमच्या ऐवजी ही सायसुद्धा तुम्ही पनीरच्या भाजीमध्ये टाकली तर भाजी छान होते. तर आता अशी कोणतीही ग्रेव्हीवाली भाजी करत असाल तर ह्या ज्या अशा भाज्या असतात त्यामध्ये फ्रेश क्रीम टाकल्यामुळे भाजीला चव छान येते. तर कोणतीही तुम्ही अशी ग्रेव्हीवाली क काजू करी बनवत असाल, पनीर असतं, मटर पनीर असतं, त्यामध्ये अशी घरच्या दुधावरची साय दोन ते तीन चमचे टाकू शकता आणि वरून एक दोन चमचे तूप जरूर टाकायचं. तर तुपामुळे तुमची भाजी एकदम म्हणजे त्याची ढाब्यासारखी किंवा हॉटेलसारखी टेस्ट होते आणि चवीला फार छान होते. आणि नेक्स्ट टिप अशी आहे की आता हे जे दुधाचं पातेलं असतं बघा, हे रोजच आपल्या घरामध्ये सकाळचं रिकामं होत असतं, जे अगोदरचं शिळं दूध असतं ते. तर आता ते तुम्ही असं डायरेक्ट घासायला टाकलं तर ते भांडं घासायला तर आपला वेळ जेव्हा जातोच खूप, पण काय होतं की आपली हे जी साई असते पातेल्याला चिकटली ती सुद्धा वाया जाते. तर अशा वेळी तुम्ही कणिक मळत असता त्यावेळी थोडंसं पीठ टाकून यामध्ये असं पुसून घेतलं तर हे चिकटलेली सगळी साईसुद्धा अगदी लगेचच निघून येते. याच्यामुळे तुमच्या पोळ्या तर अगदी मऊ होतात, पण हे पातेलसुद्धा बघा आता घासायला किती सोपं जातं आणि आपलं काहीच मग घरातलं कोणतीही गोष्ट वाया जात नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही पीठ मळून घेऊ शकता. आता बघा पीठ मळून झाल्यानंतर याच्यावरती जर पाण्याचा हात असा लावून घेतला तर अजिबात तुमचं पीठ कोरडं पडत नाही, छान मऊ राहतं.